कोरोना बाधितांची संख्या कमी झाल्याने संचारबंदीत शिथिलता येऊन अर्थचक्रास चालना मिळाली. तथापि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पुढील काळातही आस्थापना, उद्योग व कार्यालयात मास्क अनिवार्य करण्यात आले आहे. तसा आदेश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी जारी केला. शासकीय, निमशासकीय, खासगी, औद्योगिक आस्थापना व कार्यालयात कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांनी तसेच कार्यालयात येणाऱ्या अभ्यागतांनी नाक व तोंड पूर्ण झाकले जाईल असा मास्क वापरावा. सर्व कर्मचाऱ्यांचे दोन्ही मात्रात लसीकरण झाल्याची खातरजमा आस्थापना प्रमुखाने करावी व तसे प्रमाणपत्र त्यांच्याकडून मिळवावे. काही अडचण असल्यास आरोग्य विभागाशी संपर्क साधून लसीकरणाचे विशेष सत्र घ्यावे असे आदेश देण्यात आले आहे. मास्कचा वापर व लसीकरण या बाबींसाठी कार्यालय प्रमुखांनी त्यांच्या कार्यालयातील आस्थापना अधिकाऱ्यांना नामनिर्देशित करावे. नामनिर्देशित अधिकारी यांना विना मास्क वावरणाऱ्यांना दंड करण्याचे अधिकार असतील. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकारी, कर्मचारी, अभ्यागत यांच्यावर देखरेख व नियंत्रण ठेवण्यासाठी अधीक्षक उमेश खोडके, नायब तहसीलदार जी. जी. कडू, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाख वाहुरवाघ यांना प्राधिकृत करण्यात आले आहे. विना मास्क आढळणाऱ्यांवर 200 रुपये दंडाची आकारणी करून ती रक्कम कार्यालयाच्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांकडे जमा करावी असे आदेश देण्यात आले आहेत. सर्व शासकीय, निमशासकीय, खासगी व औद्योगिक आस्थापनांमध्ये आवारात तसेच दर्शनी भागात नो मास्क नो एंट्रीचे फलक लावण्याबाबत आदेशित करण्यात आले आहे. विना मास्क येणाऱ्यांना प्रवेश देऊ नये असेही आदेशित नमूद आहे. Vidarbha news bureau, Amravati.